संविधानाचा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे,
विजय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दलितांवरील गुन्हे मागे मागे घेतलेच पाहिजे,
घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे.
कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घेतलेच पाहिजे,
घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशा मुरदाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अशा देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मुख्यमंत्री हाय हाय,
हाय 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 हाय.
राज्य सरकार हाय हाय, ये सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय विजय विजय.
या इकडे, इकडे समोर ये. या ठिकाणी मोर्चाचा समारोप या ठिकाणी होत आहे. याबरोबर आज Republican Party of India Ambedkar Dombivli शहर अध्यक्ष सुमित कनकुटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे. त्याबरोबर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबर राज्य सरकारला आणि गृह विभागाला आमचं हे म्हणणं आहे की झालेली घटना परभणीमधली त्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्या घटनेचा तो शोध झाला पाहिजे. आणि त्याबरोबर जो आमचा सोमवंशी जो आमचा कार्यकर्ता आहे त्याला जे मारहाण झालेली आहे त्याचं जे कस्टडी पोलीस कस्टडी पण त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो पण संशय म्हणून आम्ही त्या ठिकाणी बघतोय. त्या ठिकाणी ती चौकशी झाली पाहिजे आणि जे पोलीस अधिकारी दोषी आढळल्यास त्यांच्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्याबरोबर हे जे मागण्याचे निवेदन जे आहेत चौदा मागण्याचे निवेदन आहे, आम्ही सर्व पक्षाचे संघटनेचे सगळे पदाधिकारी याच्यामध्ये मांडणार आहोत आणि एस पी साहेब द्वारा सी एम महाराष्ट्र यांना आम्ही देणार आहोत. तर या ठिकाणी हा मोर्चाचं आभार प्रदर्शन सुमित कनकुटे यांना मी सांगतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं आणि हा मोर्चा या ठिकाणी समाप्त होईल.
हे सर्व जमलेल्या भीम बांधवांना मोर्चात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि जी परभणी येथे झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आणि संविधान यांची विटंबना होते तेव्हा तो माणूस वेडा म्हणून ठरवला जातो का? तो दुसरीकडे कुठे काय जात नाही, त्याला संविधान आणि बाबासाहेबांचं.